वसई-विरार महापालिका अधिकाऱ्यांकडे आता 23 कोटींचं घबाड सापडल्याचं समजतंय. नालासोपाऱ्यामधील अनधिकृत 41 इमारतींच्या घोटाळा प्रकरणामध्ये ईडीनं ही कारवाई केली आहे. अधिकाऱ्याच्या घरात 8 कोटींची कॅश सापडलेली आहे. 23 कोटींचं सोनं सुद्धा ईडीनं जप्त केलंय. सीताराम गुप्ता, विवेक तिवारी, अनिल गुप्ता यांच्या घरांसह 13 ठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. नालासोपाऱ्यात अनधिकृत 41 इमारतींच्या घोटाळा प्रकरणामध्ये सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडीनं बुधवारी 13 ठिकाणी छापे टाकले होते. या प्रकरणाची पाळंमुळं हैदराबादपर्यंत पोहोचलेली आहेत. ईडीनं महापालिका नगर रचना उपसंचालक YS Reddy यांच्या हैदराबादमधल्या घरावर सुद्धा छापेमारी केली आणि या छापेमारीत 8 कोटी 6 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. 23 कोटी 25 लाखांचे सोनं आणि दागिने जप्त केले.